नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं नाशिककर चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे नाशिकपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर नाशिक मुंबई हायवेवरती भावली डॅम या निसर्गरम्य अशा ठिकाणी. बघा, आपण भावली डॅमला निघालो आहोत. समृद्धी महामार्ग आता लागतो आहे. समृद्धी महामार्गाच्या खालून भावली डॅम या समृद्धी महामार्गापासून जवळजवळ तीन किलोमीटर आहे, तीन ते चार किलोमीटर. इथून रस्ता गेल्यानंतर आपण रस्त्याने पुढे चाललो. रस्त्याने निसर्गरम्य असं आजूबाजूला शेती, डोंगर दिसत आहेत. जवळच हॉटेल्स आहेत, रस्ता चांगला आहे. सुंदर अशी ठिकाणं पाहण्यासाठी आपण सगळ्यांनी नक्कीच भेट द्यावी. आता आपल्याला भावली गाव लागलेलं आहे, मूळ भावली गाव. या भावली गावाच्या अगदी वरच्या बाजूला आपल्याला भावली डॅम लागतो आहे. सुरुवातीला आपण भावली डॅमकडे जाऊया. भावली गावाच्या बाहेरून आपण आता जातो आहे. रस्त्याने एक अतिशय सुंदर असा निसर्ग दृश्य आपल्याला दिसतंय. खूप छान असा निसर्ग, झाडी, डोंगर, सगळीकडे हिरवगार दिसते. आणि आता आपल्याला धरण दिसतंय बघा, अतिशय पाण्याने फुल्ल भरलेलं शांत असं पाणी आणि आजूबाजूला डोंगर, सुंदर असं वातावरण आहे. निसर्ग रम्य असं ठिकाण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. पावसाळा संपत आला आहे, त्याच्यामुळे पाणी पूर्ण भरलेलं आहे, डॅम पूर्ण भरलेला आहे, सगळीकडे पाणीच पाणी दिसत आहे. आजूबाजूला डोंगरांचा वेढा आणि त्या वेढ्याच्या बाजूने हे भावली डॅम या ठिकाणी आहे. भावली डॅमच्या आजूबाजूला डोंगर असल्यामुळे सुंदर असे धबधबेसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण धबधब्याकडे जाणार आहोत. हा रस्ता जो आहे तो वरती डॅमच्या वरच्या बाजूने वरती काही गावं आहेत, त्या गावांकडे जातो आहे. हे जे आपल्याला आता भावली डॅमच्या वरच्या बाजूला हा पहिला धबधबा लागतो. या धबधब्या आता धबधब्याजवळ आता आपण आलेलो आहोत. पाणी पण पाऊस जरा आता थांबलेला आहे, त्याच्यामुळे पाणी कमी आहे, पण तरी सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघा, वरून पाणी पडत आहे उंचावरून, एक दोन तीन ठिकाणी असे पाणी पडत पडत हे पाणी भावली डॅमच्या या साचलेल्या भागामध्ये पाणी पडतंय बघा. आजूबाजूला आजूबाजूला हिरवा डोंगर आणि अतिशय या ठिकाणी मुंबईहून किंवा लांब लांबून लोक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी फोटो काढण्याची इच्छा झाली, फोटोही काढून घेतला. रस्त्यावरून जाता जाता सुद्धा आपल्याला धरणाचा आनंद लुटता येतो आणि पावसाळ्यात तर इतकं सुंदर वातावरण असतं की खूप लोक मुंबईहून या ठिकाणी पर्यटनासाठी येत असतात आणि धबधब्यांचा, पाण्याचा, धरणाचा आनंद लुटत असतात. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल्ससुद्धा झालेले आहेत. राहण्याची ठिकाणं चांगली चांगली झालेली आहेत. आजूबाजूला गावं पण आहेत. वरती जामुंडे सारखं गाव आहे, गवांडे गाव आहे, धामडकी अशी एक छोटीशी वाडी आहे. या वाडीच्या जवळच आपण आलेलो आहोत आता. बघा, अतिशय सुंदर असं दृश्य, निसर्ग दृश्य या ठिकाणी दिसतं आहे. डोंगराच्या रस्त्याच्या आजूबाजूने डोंगराच्या कपारीतून पाणी पडताना आपल्याला दिसतंय. पाऊस जेव्हा चालू असतो तेव्हा धुकं आणि पाणी अतिशय सुंदर वातावरण असतं. भरपूर पाणी या ठिकाणी, धबधबे, डोंगरातून पाणी दिसत असतात. सेल्फी काढत या ठिकाणी आपण, मला मोह आवडला नाही या ठिकाणाचा, म्हणून मी सेल्फीसह या ठिकाणी एक छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. या परिसरामध्ये मी सेवा केली, सर्व्हिस केली, पण सर्व्हिसच्या काळामध्ये जास्त वेळ बघता नाही आले. पण आता रिटायर झाल्यानंतर आता पूर्णपणे आनंद या धरणाचा घेऊया, ठिकाणाचा घेऊया, म्हणून मी या ठिकाणी आज आपल्याला दाखवण्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, हे ठिकाण अतिशय सुंदर असं ठिकाण. आता आपण पुढच्या धबधब्याकडे निघालो आहोत. अजून एक धबधबा धबधबा पुढं आहे, त्या धबधब्याकडे आपण निघालेलो आहोत. गाड्यांची वर्दळ या ठिकाणी चालूच असते. आज सॅटर्डे संडेला जास्त गर्दी असते, पण एक मधला वार असल्यामुळे आज थोडी गर्दी कमी आहे. बघा, पाणी रस्त्याच्या कडेने पाणी पडताना दिसत आहे. आता पुढचा जो धबधबा आहे तो तसाच धबधबा, अतिशय सुंदर असा धबधबा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. बघूया आपण या धबधब्याकडे. आता धबधब्याकडे जाऊया आपण. दिसतोय बघा, रस्त्यावरूनच तो धबधबा दिसतो आहे. धबधब्याच्या खालूनच एक हा रस्ता जातो आहे. त्या ठिकाणी छोटीशी दुकान, छोटी छोटी दुकानंसुद्धा असतात की शनिवारी रविवारी खूप चालतात. आपण त्या ठिकाणी नाश्ता गरम गरम आपल्याला मिळत असतो.
आता धबधब्याजवळ आपण थांबलेलो आहोत. एक फोटो या ठिकाणी मी काढून घेतला, सुंदर असा फोटो दिसतोय. आणि इथून या भावली डॅमचं दृश्य कॅमेऱ्यात कैद केलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी दिसते. या ठिकाणी मासे धरणारे सुद्धा मासे धरायला बसलेले बघा, मच्छीमार. धबधबा पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय. धबधब्यावरून पाणी पडतानाचं दृश्य, डॅमचं दृश्य पुन्हा एकदा दाखवतोय. पाणी कसं दिसतंय आपल्याला, लाटा. तर आपण भावली डॅमच्या ज्या ठिकाणी सांडवा म्हणजे जास्त ओव्हर पाणी जे झालेलं असतं ते बाहेर पडतं त्या ठिकाणी आलेलो आहोत. हा सांडवा, सांडवा म्हणतात त्याला. सांडव्याच्या ठिकाणी हे जे पाणी दिसते अतिशय शुभ्र पांढरं शुभ्र पाणी पडताना दिसत आहे. हा धरणाचा खालचा भाग. आता आपण धरणाकडे वरती जाऊया. हा सांडव्याचा भाग अतिशय शुभ्र असं पांढरं शुभ्र पाणी या ठिकाणी खाली पडताना दिसत आहे. धरणावर गेल्यानंतर धरणाच्या खालचा भाग आहे, ही नदी आहे, दारणा नदी म्हणतात तिला. या नदीच्या खाली रस्ता आहे तो जो आपण आलो त्या रस्त्याने, आणि पूर्ण रस् धरणाच्या खालचा भाग दिसतोय. आता हे धरण वरती धरणावरती आपण आलेलो आहोत. धरणाच्या पूर्ण दृश्य आता मी आपल्याला दाखवतोय. बघा, अतिशय सुंदर असं दृश्य. पाण्याच्या लाटा सावकाशपणे पाणी वाहते बघा, लाटा कशा काठावरती येत आहेत. आजूबाजूला डोंगरांची रांग आणि काही लोक या ठिकाणी येऊन बसतायत, शांतपणे धरणाच्या काठावर बसतायत. बघा, पाण्याचा आनंद घेत आहेत. सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण. आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी एकदा भेट द्यावी. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा, संधी मिळाली तर सोडू नये. अतिशय सुंदर असं ठिकाण. इगतपुरीपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेलं भावली डॅम हे ठिकाण अतिशय सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. बघा, हे दोन्ही धबधबे सुद्धा लांबून आपल्याला दिसत आहेत. डोंगरांची रांग अतिशय सुंदर, खूपच छान. आणि हे धरणाचा वरचा भाग, हे बघा डोंगर, खूपच छान असं ठिकाण आहे.
हे भावली गाव दिसते लांबून. ह्या खालचा भाग लांब जो निसर्ग सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण. शेती खालच्या बाजूला, धरणाच्या आजूबाजूला आणि अतिशय सुंदर असं ठिकाणावरती फोटोसुद्धा काढता आला, तोही काढून मी घेतला.